नमस्कार, मी Tushar bhabal. आता जी आपल्याला मी बाग आणली आणि बाग सांगतोय ती वाडा गावठणवाडी या भागातली बाग आहे. आणि ही बाग मी आपल्याला बाग चालता चालता दाखवतो. या बागेत 24 Hapus आंब्याची झाडं आहेत, त्याचबरोबर 7 काजूची झाडं आहेत. आणि आपण याचं कंपाऊंड पाहिलं असेल, तुम्हाला कंपाऊंड दाखवतो. या मालकाने एवढं सुंदर कंपाऊंड बनवलेलं आहे. हे आपण कंपाऊंड पाहताय, याचं पूर्ण कंपाऊंड दाखवलेलं आहे, बनवलेलं आहे. आणि ही जागा जवळपास 23 गुंठा आहे. आणि हे सगळं या मालकांना साधारण 20 ते 22 लाख रुपयामध्ये द्यायचं आहे. अर्थात तुम्ही निगोशिएशनला बसल्यानंतर मालक जे काय पैसे कमी करायचे ते तुम्ही आणि मालक आपसात बसून तुम्ही तो व्यवहार फायनल करू शकता. पण आज ही अशी आयडियल जागा आहे. मुळात ही वाडी वस्तीतली जागा आहे. म्हणजे लोकांची अपेक्षा असते की आपल्याला जी बाग पाहिजे ती तयार बाग पाहिजे, ती ही तयार बाग आहे. त्याचबरोबर त्यांना काजू पण पाहिजे आणि Hapus आंबा पण पाहिजे, ते याच्यात आहे. त्याच्यानंतर त्यांना कंपाऊंड पाहिजे, त्या कंपाऊंडसाठी वेगळे पैसे खर्च करायची गरज नाही, ते आहे. त्यानंतर त्यांना जे काय दररोजच्या सामान लागतं, किराणा भुसारी किंवा डेली रुटीनसाठी जे सामान लागतं ते इथं पडेल कॅन्टीनला 2 किलोमीटरवर आहे. त्याचबरोबर इथला आंबा चविष्ट आहे असं मी म्हणालो होतो, कारण बाग दाखवायच्या अगोदर मी ते बोललो होतो. त्याचं कारण असं की इथं या बाजूला समुद्र आहे आणि समुद्र असल्यामुळे समुद्राच्या खाऱ्या हवेत Devgad चा जो काय ठराविक पट्टा आहे, म्हणजे साधारण इळेसडा, कुणकेश्वर, पडेल, पुरळ आणि हा वाडा या भागातला आंबा एक खास आंबा म्हणून मानला जातो. आणि त्या पर्टिक्युलरली ज्यांना आंब्याची चव माहिती आहे ते ह्याच भागातला आंबा मागत असतात. या बागेत काजू पण आहेत आणि Devgad Hapus आंबा आहे. हा या भागातला आंबा अतिशय चविष्ट आंबा म्हणून गणला जातो. मी आता ज्या भागात आहे त्या भागाचं नाव पुरळ असं आहे. हे Devgad तालुक्यातलं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला जो मी Plot आणला आहे तो अगोदर Plot दाखवतो आणि मग याबद्दल आपण बोलू. चला तर आपण Plot पाहूया. आता मी या बागेत उभा आहे. आपण पाहताय ही कलमाची झाड आहेत, हे कलमाचं रोप आहे आणि लोकांना काय हवं असतं की माझ्या बागेत मला घर बांधल्यानंतर इथं असलेल्या बीचेसच्या जवळ जायचं आहे. तर बीचेस इथून आता 5-6 किलोमीटरला फणसे पडवणे बीच आहे, त्यानंतर गिरिये बीच इथून 10-12 किलोमीटरवर आहे, Devgad बीच 10-12 किलोमीटरवर आहे. थोडक्यात असं की 10 ते 12 किलोमीटरच्या रेंजमध्ये तुम्हाला 4-5 बीचेस मिळतात. त्यामुळे ज्यांना बीच पाहिजे त्यांना बीचेस आहेत, ज्यांना चांगली तयार बाग पाहिजे त्यांना तयार बाग आहे, ज्यांना रिजनेबल रेटमध्ये पाहिजे त्यांना रिजनेबल रेटमध्ये आहे. कारण तयार बाग सहसा एवढ्या कमी किमतीमध्ये आणि कमी बजेटवाली बाग सहसा मिळत नाही. कारण जो बागायतदार निर्माण करतो बाग, ती 1 एकर, 2 एकर, 5 एकर अशी निर्माण करतो. तो 10-15 गुंठ्याची किंवा 20 गुंठ्याची बाग निर्माण करत नाही. आणि कुठलीही बाग तुम्हाला 15 लाख, 18 लाख, 22 लाख किंवा 25 लाखाच्या रेंजमध्ये मिळत नाही. तर या मालकाने एवढी सुंदर ही झाडं बघा, तुम्हाला इथं झाडं दाखवतो. याच्या पानावरून कळतं की यानं झाडं किती चांगल्या पद्धतीने हे केलेली आहेत, माती कशी घातलेली आहे. आणि विशेष म्हणजे हा सगळा माती Plot आहे आणि यात अजून काही झाडं लागण्यासारखी आहेत, ते तुम्ही जर लावली तर ही मला वाटतं आता जी ह्याच्यात 23 ते 26 झाडं आहेत, म्हणजे अजून 5-7 लाख झाडं तुम्हाला लागतील. म्हणजे मुळात 30 कलमाची बाग तुमची तयार होऊन जाईल. 6-7 काजू आहेतच आणि कंपाऊंड आहे. थोडक्यात रिजनेबल असणारं हे प्रपोजल आहे, वाडी वस्तीतलं प्रपोजल आहे आणि अफोर्डेबल रेटमध्ये मिळणारं हे प्रपोजल आहे. काजू पाहताय आपण आणि हा जो Aamba पाहताय, तुमची एक गोष्ट लक्षात आली असेल, ह्याचा Aamba किती लवकर निघतो, कारण ह्या मालकाने ह्या झाडाचे संपूर्ण आंबे काढून झालेत. म्हणजे आता जो काय पेटीचा रेट 7,000 8,000 आहे, याचा अर्थ असा ह्याच्या पूर्वीचा जो त्याने रेट घेतला तो 10 ते 12,000 रुपये पेटीचा रेट घेतला. आत्ता पण त्याने नुकते आंबे काढले आणि त्याच्यातलाच हा माझ्याकडे Aamba आहे आणि ते आंबे तो आता मार्केटला पाठवतो आहे. मला सांगायचा उद्देश असा आहे की झाडं थोडी असली तरी चालतील, पण ती तुम्हाला उत्पन्न अशी द्यायला पाहिजे की एखाद्या देवगडातल्या लांब भागात तुम्ही घेतली आणि तुमची मोठी बाग असेल आणि ती जर तुम्हाला 1 लाख रुपये उत्पन्न देते आणि ही लहान बाग असेल आणि ही जर तुम्हाला 3 लाख 4 लाख देत असेल तर नेहमी अशा प्रकारची बाग चांगली. त्यामुळे बाग कुठे घ्यायची हा ज्यावेळी विचार कराल त्यावेळी कुठल्याही एजंटकडे किंवा त्या Aamba बागायतदाराला हे विचारा की या या पट्ट्यात आहे का, मी जो सांगितलेला पट्टा आहे त्या भागातली असेल आणि 2 पैसे त्याला जास्त द्यायला लागले असतील तरी पण ती बाग नक्की घ्या.
आपण आता हा Plot आणि हे सगळं एरिया बघल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली असेल, हा माती Plot आहे. यात आपल्याला सेकंड होम किंवा फार्म हाऊस बनवता येईल आणि त्याचबरोबर आपल्याला छोटी मोठी काय पिकं घ्यायची असतील, कोथिंबीर किंवा बाकी काय जे काय मातीतले पिकं आहेत, म्हणजे एका ठिकाणी तुमची बाग आहे, दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला त्याच जमिनीत शेती पण करता येते, तिसऱ्या ठिकाणी तुम्हाला एकांत वासात इकडे व्यवस्थित राहता येतं आणि चौथी गोष्ट, तुम्ही वाडी वस्तीत असता, बाजार वगैरे जवळ असतं, त्यामुळे सुखसुविधा पण इकडे मिळत असतात. आपल्याला मी बाग दाखवली, बागेबद्दल माहिती सांगितली. याच्यात चांगली गोष्ट अशी आहे की ह्या बागेचा सिंगल ओनर आहे, क्लिअर टायटल बाग आहे. म्हणजे उद्या तुम्हाला बाग खरेदी केल्यानंतर कागदपत्रात काय लोचा आहे का, बागेत काय लोचा आहे का, हे डोक्यात प्रश्न येणार नाही. आणि माझे जर व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना, नातेवाईकांना माझे व्हिडिओ पाठवा आणि आपली काय जरूरत, आपली काय रिक्वायरमेंट असेल किंवा आपल्याला काही ठराविक Budget मध्ये अशाच प्रकारचं काय चांगलं प्रपोजल पाहिजे असेल तर ते माझ्या व्हॉट्सअपवर कळवा. माझा जर नंबर लागला नाही तर माझ्या व्हॉट्सअपवर आपलं नाव आणि नंबर शेअर करा, मी आपल्याशी नक्की बोलेन. आणि या मालकांना भेटायचं असेल तर उजव्या कोपऱ्यात माझा नंबर दिलेला आहे, नाव दिलेलं आहे, मला फोन करा. आपली मी मालकाशी प्रत्यक्ष भेट घालून देईन आणि मग आपण आणि मालक आपल्याला जो योग्य वाटेल तो सौदा करा. तुमचे पैसे वाचवण्यासाठी मी नक्कीच मालकांना कन्व्हिन्स करून रेट कमी करण्याचा प्रयत्न करेन, पण मुळात तुमचा इंटरेस्ट असणं आवश्यक आहे, मगच मला मालकाशी बोलता येईल. धन्यवाद.